नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. आता हमी भावाने सोयाबीन खरेदी सुरू होणार. खरेदी केंद्र सुरू झाले आहे. हमी भाव 5328 रुपये आता देणं बंधनकारक. सरकारने नवीन योजना आणलेली आहे. या योजनेअंतर्गत आता सर्व शेतकऱ्यांना कमीत कमी 5328 रुपये हमी भाव सरकार नाफेड खरेदी केंद्रांतर्गत आता सोयाबीनला देणार आहे. याची नोंदणी कशी करायची, याची कागदपत्र कशी बघायची आणि काय आहे संपूर्ण प्रक्रिया, याच्यासाठीची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आला आहे. हमी भावाने सोयाबीन विकण्यासाठी नोंदणी, कागदपत्रे आणि अटी याची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आला. आता बघा, 5328 रुपये एवढा हमी भाव 100% सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. पण त्याच्या आधी आपण नोंदणी करणे गरजेचे. 14 लाख मेट्रिक टनाची आता सरकार उचल घेणार आहे. नाफेड अंतर्गत ही सोयाबीन खरेदी करणार आहे आणि हिचा कमीत कमी बाजारभाव 5328 रुपये असणार आहे. आता नोंदणीची संपूर्ण प्रक्रिया, कागदपत्र काय आहे, लेटेस्ट अपडेट, सोयाबीन बाजारभाव लेटेस्टसाठी, सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेटसाठी, सोयाबीन बाजारभावाची संपूर्ण प्रक्रिया, हमीभावाने नोंदणी कशी करायची जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन बाजारभावामध्ये चढ उतार झाले आहे, नुकसान झालेले आहे. आता बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी बंधूंनो, खुल्या बाजारामध्ये सोयाबीनचे दर घसरले आहेत. नाफेडकडून सरकारी हमीभावाचा लाभ घेण्यासाठी नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. ही नोंदणी जी आहे ही ई समृद्धी मोबाईल ॲपवरती आपल्याला नोंदणी सुरू केलेली आहे. आता ई समृद्धी मोबाईल ॲप काय आहे, या प्ले स्टोअरवरती जाऊन आपल्याला ई समृद्धी ॲप डाउनलोड करायचा आहे. त्याच्यामध्ये मोबाईल नंबर टाकायचा आहे, OTP टाकायचा आहे. त्याच्यानंतर आधार कार्डवरील पूर्ण नाव आणि आधार क्रमांक टाकायचा आहे. फेस ऑथेंटिकेशन पूर्ण केल्यानंतर तुमची माहिती आता लवकरात लवकर भरली जाणार आहे. असं बघा, प्ले स्टोअरवरती जाऊन ई समृद्धी नावाचं एक ॲप आहे. ही सरकारने नाफेड सोयाबीन खरेदी करण्यासाठी हे ॲप वापरलेलं आहे. हिच्यावरती आपल्याला नोंद केली तरच ही सोयाबीन आता विकली जाणार आहे. पहिलं ॲप डाउनलोड करायचं आहे. दुसरं, वैयक्तिक आणि बँक तपशील भरणे गरजेचं आहे. अर्ज तुमचं नाव, गाव, तालुका, अल्पभूधारक असेल त्याची माहिती टाकायची आहे. ओळखपत्र तपासणीसाठी आधार कार्ड, JPG photo 10 MB पेक्षा कमीचा अपलोड करायचा आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्राथमिक नोंदणी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला बँक डिटेलचा पर्याय येणे आहे. खातेदाराचे नाव, IFSC code सर्व माहिती भरायची आहे. बँक तपशील पडताळणीसाठी JPG photo upload करायचा आहे. याचा आकार कमीत कमी 10 MB पेक्षा कमी असावा असे सरकारचे निर्देश आहे. त्यानंतर पुढील जी काही माहिती आहे याच्यामध्ये योजना निवडताना, कागदपत्र अपलोड करताना सोयाबीन विषयक योजना निवडा. या अंतर्गत तुमचा तालुका, जिल्हा, सर्वे क्रमांक 7/12 स्कॅन करून अपलोड करायचा आहे. 7/12 सबमिट केल्यानंतर तुमचे नाफेडमधील रजिस्ट्रेशन यशस्वी झाल्याचा संदेश तुमच्या स्क्रीनवरती येणार आहे. आता या प्रक्रियेसाठी 3-4 डॉक्युमेंट महत्त्वाचे रिक्वायर आहे. पहिलं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड, जे शेतकऱ्यांनी स्वतःचा द्यायचा आहे. मोबाईल क्रमांक जो बँकेमध्ये किंवा पॅन आधारला लिंक असेल तो द्यायचा आहे. बँक पासबुकचा फोटो, 7/12 हे सर्व डॉक्युमेंट एकाच शेतकऱ्याचे असणे गरजेचं आहे. जवळजवळ सर्व शेतकऱ्यांनी आता याची नोंदणी प्रक्रिया सुरुवात करायची आहे. जर आपल्या नोंदणी प्रक्रियेमध्ये काही अडचण येत असेल तर आपल्या नजदीकच्या CSC सेंटरवरती जाऊन ही नोंदणी करण्याची आहे. जर आपण नोंदणी केली तर कमीत कमी सोयाबीनला 5328 रुपयाचा बाजारभाव मिळणार आहे आणि त्यापेक्षा जास्त सुद्धा बाजारभाव या खरेदी केंद्रांतर्गत सुरू होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये पहिलं खरेदी केंद्र जे आहे बारामती या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी आता नोंदणी सुरुवात केली आहे.
किंवा सरकारच्या आपल्या ज्या नजदीक कृषी केंद्र असेल किंवा ग्रामसेवक तलाठी यांच्याकडे सुद्धा शेतकरी याची चौकशी करू शकता, कारण याची माहिती देणं सरकारला बंधनकारक आहे. कारण हे जर ॲप आहे हे पूर्णतः शेतकऱ्यांसाठी आहे आणि याच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात आता सोयाबीन खरेदी होणार आहे. सोयाबीन बाजारभाव गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कमी जास्त होत आहे. सरकारने अतिवृष्टी झालेली आहे, अशा संदर्भात आता एक चांगला निर्णय घेतलेला आहे. सोयाबीन उडीदची नोंदणी सुरू झाली आहे. बघा, 30 तारखेपासूनच बारामती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नोंदणी चालू झाली आहे. महाराष्ट्रात इतर सर्व ठिकाणी सुद्धा लवकरात लवकर याची नोंदणी होणार आहे. सोयाबीन खरेदी विक्रीसाठीची जी काय प्रक्रिया आहे ही पारदर्शक होण्यासाठी आता हे ॲपची भूमिका सरकारने घेतली आहे. कांदा नाफेड खरेदीमध्ये मागच्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याचं उघडकीस आलेलं होतं. नाफेड अंतर्गत व्यापाऱ्यांनीच आपला माल सरकारला दिला होता, परंतु असं होऊ नये म्हणून आता सातबारा असेल किंवा जे काही प्रक्रिया असेल जेणेकरून एका शेतकऱ्यांकडून लिमिटेड माल घेतला जाईल अशी सरकारची योजना आहे. कांदा मार्केट असेल, सोयाबीन मार्केट असेल, तूर मार्केट असेल, अशा 2 ते 3 महत्त्वाच्या गोष्टी आता नाफेड अंतर्गत सरकारने समाविष्ट केलेल्या आहेत. मूलभूत आधार किंमत जी आहे सोयाबीनसाठी 5328 आहे. ही जर किंमत सर्व शेतकऱ्यांना दिली तर अचानकपणे मार्केटमध्ये जी काही उरलेली सोयाबीन आहे हिला 5500 6000चा बाजार सुद्धा मिळू शकतो. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीन बाजारभावाचे अंदाज असतील, पीक विमा असतील, या सर्वच्या अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आता नवीन शेतकऱ्यांनी लवकरात लवकर दुसऱ्या सीझनचा सुद्धा पीक विमा काढून घ्यायचा आहे आणि हमीभावासाठी नोंदणी लवकरात लवकर करणे गरजेचं आहे. जर तुम्ही नोंदणी व्यवस्थित केली नाही तर लवकरात लवकर तुम्हाला पीक विमा किंवा सोयाबीनचा बाजारभाव मिळणार नाही. हमीभाव पाहिजे असेल तर नोंदणी बंधनकारक आहे. हमीभाव जर नसेल पाहिजे तर तुम्ही नोंदणी नाही केली तरी चालू शकतं. परंतु जर शेतकऱ्यांना हमीभाव म्हणजे 5328 पेक्षा जास्त बाजारभाव मिळणार असेल तर शेतकऱ्यांनी 100% नोंदणी करणं गरजेचं आहे, कारण यावर्षी सोयाबीनचा शॉर्टेज सरकारला जाणवणार आहे. त्यामुळे सरकारने ही लवकर भूमिका घेतलेली आहे, कारण 50% सोयाबीनचं ऑलरेडी नुकसान झालेलं आहे आणि राहिलेला 10% पेरा ऑलरेडी कमी होता. अशा परिस्थितीत आता सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळेल. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन नक्कीच चांगला बाजारभाव मिळेल, यात काही शंका नाही. 6000 6500चा सुद्धा बाजारभाव आपल्याला पार होताना दिसणार आहे. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीन बाजारभावाचे नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. माहिती आवडल्यास कमेंट करा की आपल्या परिसरात अजूनही खरेदी केंद्र सुरू झाले आहे का नाही. नसन चालू झाले तर आपल्याला आपण चौकशी केली पाहिजे आणि ऑनलाईन आपण या ॲपवरती सुद्धा लवकरात लवकर सेंटरची माहिती घेऊ शकता. आता कोणत्या सेंटर अंतर्गत आपला जिल्हा येतोय, तालुका येतोय, गाव येतोय हे बघणं गरजेचं आहे. सोयाबीनसाठी लवकरात लवकर अपडेट आपण घेऊन येत असतो. सोयाबीन बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये अजून वाढण्याची शक्यता आहे. 3 महत्त्वाचे कारण याच्यासाठी आहे का यावर्षी आवक कमी आहे, दुसरं पावसाने नुकसान झाले आहे आणि तिसरं म्हणजे पेरा ऑलरेडी कमी होता. त्या सरकारने जर चांगली खरेदी केली तर खाजगी व्यापारी नक्कीच सोयाबीनला 6000च्या पुढे सुद्धा बाजारभाव देऊ शकता. ही आपल्याला अपडेट कशी वाटली कमेंट करून कळवा. सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळेल.